फायदा स्कीम काय असली
हे पाणी आणले खाली आहे पाणी.
एक मिनिट.
हो घेऊ पापड पापड चाराला पापड चाराला आहे. अरे नाव घे की.
शुभ्या नाव घे, शुभ्या शुभ्या नाव घे.
हा घरात घर प्रवेशला नाव घे आता. जेव आता पहिला. हा हा सगळा बरोबर.
हा सरकार जरा. ए ये भावा, ए
ए नाव घे की.
हा इकडे बस.
नीट घे शुभम, मास करायचं असतं. वन बॉटल टू ग्लास घे की घे.
हा इकडे बस समोर.
चार की. नुसतं नुसतं तोंडाला लावून ठेवलाय होय. या असू देत की रे आविकार काढ. आपण बॅकग्राऊंड मधनं हटवूया सगळं.
तेवढंच काम आहे मला.
चार की.
इकडे बघ, इकडे समोर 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 समोर.
कुठं आहे ते?
बघ.
खायचं असतंय ते चारलेलं.
सगळं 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 खायला लागतंय.
ए चार शुभम, ए चार रे.
खाऊ द्यात की थांब सगळं त्यांचं.
अ बरोबर
मोठा घास घ्या, मोठा घास घ्या, असला घ्या, असला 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 घ्या, यो घ्या डायरेक्ट असला असला घ्या. मोठा मोठा याच्यापेक्षा मोठा घ्या, मुठीनं घ्या, मुठीनं डायरेक्ट.
मोठ्याने भरवा घे. काय इकडे बघ समोर. हे काय बघ ना
तू पण भरव की आता मोठा.
तू खाल्लास ना मग, तू खाल्लास ना त्यांना चार.
आता त्यांना त्यांना चारा लागते आता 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 मोठा चारा लागतोय, बारका नाही. हा हा
घ्या. बेलाच बेलाच वाईट बेलाच बेला.
हा का?
नाहीच नाही रे, काम नाही तुझं, काम नाही तुझं.
ए आम्हाला सांगाय नाही, चारा लागते. तुला चारलं मोठा घास म्हणल्यावर तू बी त्यापेक्षा मोठा घास चारा लागतो.
का काय सांगायला लागले? किती लग्न केवढं लग्नात गेलं तुला नाव येत लग्नात ध्यानात नाही का?
ए चार की वरदा पटकन. आम्ही पण जेवतो.
खरंच नाही म्हणून बोलव म्हणते.
अरे चारे
बोलो की.
तिला माहित आहे.
चार की चार, मोठा चार जरा मोठा चार की.
ग बस. माय लग्नात पहिल्या पंक्तीने एकच नाव घेतलं,
तुला चालले त्या- त्याच्यापेक्षा जरा जरा मोठा असू दे.
येते तिला बोलव.
तेवढं एकच येतंय.
आणि सगळा आत घालायचं तुला कसं कोंबडीत तसं उतरून उतरून सगळा आत आत जायला पाहिजे.
उतरून टाकायला लागला.
मोठा करा की.
आत आत जायला पाहिजे.
जेवले ना, चला घेऊन टाक. झालं ना?
आचार्य फोन लावतो.